नमस्कार मित्रांनो, जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव. तर मी मिशोवरून आता बाळकृष्णाचा जन्म येत आहे, माझ्या अथांगचा वाढदिवस येत आहे, अभंगचा वाढदिवस येत आहे. तर मी मिशोवरून बाळकृष्णासाठी, छोट्या अभंगसाठी, अथांगसाठी अजून केलेली नाही काही शॉपिंग, अभंगसाठी ड्रेस मागवलेले आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. मला खूप आवडले हे छोट्या बाळकृष्णासाठी. हे बघा, फक्त आणि फक्त 170 रुपयाचा ड्रेस आहे, काही विशेष नाही. आपल्या कपड्यांपेक्षा तर भगवंताचे कपडे खूप स्वस्त आहे. आणि तो 500चा जरी असता तरी मी घेतला असता कदाचित. माझ्या मोबाईलची क्लिअरिटी एवढी सुंदर नाही. मी जेव्हा रील बनवेल, फोटो टाकेल तेव्हा तुम्ही बघू शकता. बघा, नेटचा ड्रेस आहे, खूप छान आहे. हा पण 170 रुपयाचा आहे, मिशोवरून मागवलेला आहे. भगवंताचा वाढदिवस येतो आहे. हे छोट्या अभंगासाठी म्हणजे छोट्या बाळकृष्णासाठी. आणि अथांगासाठी अजून चॉईस केलेला नाही आहे ड्रेस, आता घेईल मी. आणि दोघांसाठी रात्री झोपण्यासाठी सुंदर. बघा, हा 150 रुपयाचा आहे. भगवंताला दोघांनाही झोपण्यासाठी, दोघंही झोपतील बरोबर, त्याच्यामध्ये झोपू शकतील. हे बघा, मी टाकेल व्हिडिओ आणि फोटो. हे बघा, छान उषा आहे, लोळ. हे बघा, ही उशी अथांगासाठी घेतलेला आहे ॲक्च्युली तो, पण त्याच्यामध्ये अभंगसुद्धा झोपू शकतो, एवढी जागा आहे. मग आता अभंगासाठी वेगळं घ्यावं लागेल, उशी आणि लोळ वेगळे घ्यावे लागतील. कसं आहे ना मित्रांनो, आपण आपली जशी सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपली हौस पूर्ण करतो तशी भगवंताचीही केली पाहिजे. आणि भगवंताने आपल्याला काहीही देण्यामध्ये कमी केलेलं नाही, खूप दिलेलं आहे, खूप देतो आहे. त्याच्या मर्जीनुसार सगळं, आपला श्वासही त्याच्या मर्जीनुसार चालतो आहे. आपलं घर, आपला संसार, आपलं जीवन सगळं त्याच्या मर्जीनुसार चालत आहे. मग त्याला काही घेण्यासाठी आपण का बरं कमी करायची? देतो तो, खूप देतो, खूप देतो, खूप देतो. आपण साध्या दवाखान्यामध्ये जातो तर त्या दवाखान्याची फी 500-300 अशी असते. आपल्याला ICUमध्ये ठेवलं काही, आपण श्वास विकत घेतो, ICUमध्ये लाखोंनी पैसे भरतो. आणि ज्याने खरोखर आपल्याला नैसर्गिकरित्या निसर्ग आपल्याला किती काय काय देतो, आपण भगवंताला निसर्गाला काय देतो? आपण काहीच नाही देत. आणि जेव्हा आपण भगवंताला आवडतो तेव्हा भगवंत आपल्याला आशिया खंडामध्ये, भारत देशामध्ये जन्माला घालतो. जेव्हा आपण भगवंताला आवडतो तेव्हा भगवंत भारतामध्ये हिंदू सनातन संस्कृतीमध्ये आपल्याला जन्माला घालतो आणि भगवंताला आपण अजूनही खूप आवडतो तेव्हा भगवंत हिंदू संस्कृती हिंदू धर्मामध्ये तर जन्माला घालतोच, पण त्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला एका सतपंथी सत्संगी वैष्णव व्यक्तीच्या घरामध्ये जन्माला घालतो आणि भगवंत आपल्यालाही अजून त्याच्याही पेक्षा जास्त, भगवंताला आपण त्याच्याही पेक्षा जास्त आवडतो तेव्हा भगवंत आपल्याला त्या वैष्णवाच्या घरामध्ये जन्माला घालतो आणि आपल्याला भक्ती करायला लावतो, त्याची उपासना करायला लावतो. आणि त्याच्याही पेक्षा आपण जेव्हा भगवंताला खूप आवडतो तेव्हा भगवंत आपल्याला त्याची पायीवारी करायला लावतो, आपल्याला तो त्याची सेवा आपल्या हातून करून घेतो. मी तर स्वतःला भाग्यवान समजते. मी एवढी काही जास्त सेवा नाही करत, काहीच नाही, 0 0 0 आहे मी, काहीच करू नाही शकत, काहीच करू नाही शकत. थोडीशी खारीचा वाटा सेवेचा भगवंताचा, मी भगवंताला हेच सांगते, थोडासा का होईना का दे तुझ्या तुझ्या हाताचा होईल तसं करत राहायचं, मागे नाही राहायचं, करत राहायचं. आपले आपले कामही करायचे, आपले कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या सगळ्या पार पाडायच्या आणि भगवंताला 5 मिनिट, फक्त 5 मिनिट भगवंताला द्यायचे. मला तर खूप आवडतं, खूप. मी जेव्हा रजस्वला धर्मामध्ये राहते 4 दिवस 5 दिवस, तेव्हासुद्धा मी जेव्हा झोपते तेव्हा मी भगवंताचे नामस्मरण करते. स्वामीनारायण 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 माझं उठता बसता चालू असतं. जरी आपली पाळी आलेली आहे, आपण आपले पिरियड आलेले आहे, तरी आपण नामस्मरण चालू ठेवायचं. आपल्याला जे येतं ना स्तोत्र मंत्र जप वगैरे ते आपण करत राहायचं. आपण भगवंताला हात लावतोय का? नाही ना. आपण दूर राहून आपल्या मनामध्ये भगवंत ठेवायचा, डोळे बंद करून भगवंताची आराधना करायची, भगवंत डोळ्याच्या समोर आला पाहिजे. करत राहायचं जसं होईल तसं. दिवसमान चांगले नाही, आनंदाने राहायचं खूप, आपणही आनंदाने राहायचं आणि आपल्या घरामध्ये जी व्यक्ती आहे आपल्यासोबत राहते त्या व्यक्तीलाही आनंदात ठेवायचं, बस, दुसरं काही नको. भगवंता सुखाने दुखाने कमवू दे आणि सुखाने खाऊ दे. भगवंताला हेच मागायचं, हेच मागायचं, हेच मागायचं. आणि एवढ्या मोठ्या घरामध्ये आपण लाखोंचं घर बांधतो आणि देवघर मात्र एवढंसं छोटंसं चौरंगावर पाटल्यावर वगैरे ठेवतो. आपलं जर 40 आणि 45 लाखाचं घर आहे तर त्या 40 आणि 45 लाखाच्या घरामध्ये आपलं 70 ते 80 हजाराचं, किमान मी माझ्या लायकीनुसार सांगते, 70 ते 80 हजाराचं काही विशेष नाही, 70-80 हजार रुपये तेवढ्या पैशाचं तरी घर पाहिजे.
देवघर पाहिजे. नाहीतर रहने के लिए बहुत बडा घर है, लेकिन भगवान के लिए दिल बहुत छोटा है. म्हणजे खूप मोठं घर असतं आणि आपलं हृदय मात्र खूप छोटंसं असतं. आणि आपल्या भगवंताला आपण त्या 40 लाखाच्या घरामध्ये अशा त्या काळ्या रंगाच्या फरच्या असतात त्या काळ्या, मी कित्येक लोकांचे घरं पाहिलेले आहे की त्यांचे 40-40 लाखाचे घरं आहे, 60-60 लाखाचे घरं आहे आणि त्यांच्या भगवंताला त्या घरामध्ये कुठे जागा आहे माहिती आहे का? ते घराला ते खाते बनवतात ना भांडी ठेवण्यासाठी, आपले पिठाचे मसाल्याची भांडी वगैरे ठेवतात आपण, ती काळी फरची असते ती, त्या काळ्या फरचीमध्ये असं पाटलं वगैरे चौरंग वगैरे ठेवतात आणि त्याच्यामध्ये भगवंताला ठेवतात. आणि तिथेच त्याच्या शेजारी अजून संसाराचे दुसरे भांडे. तुम्ही भगवंतासाठी नाही तर नाही 70-80 हजार, 5 हजाराचं सुद्धा खूप सुंदर देवघर येतं, 14 हजाराचं, 15 हजाराचे आता तर नवीन निघालेले आहे, खूप सुंदर सुंदर देवघर निघालेले आहे. तुम्ही ते देवघर घ्या, भगवंताला त्याची त्याची जागा द्या. आणि त्याची जागा नाही, 40 लाखाच्या घरामध्ये तुमचं नाही ते घर. मी तर माझं तर हे भाड्याचं घर आहे, 4000 रुपये घर भाडं आहे, माझं नाही ते घर. माझ्या भगवंताचं, माझ्या स्वामीनारायण भगवंताचं, माझ्या पांडुरंगाचं, माझ्या लक्ष्मीनारायण देवचं, माझ्या राधाकृष्ण देवचं, माझ्या जोगेश्वरी मातेचं, त्यांचं आहे ते घर. आणि त्यांच्या घरामध्ये मी राहते आहे. मी माझ्या घरामध्ये मी त्यांना ठेवत नाही, मी त्यांच्या घरामध्ये राहत आहे. मी अशीच हे करते माझ्या माझ्या मनातल्या मनात, हे भगवंता तुझंच आहे, तुझंच आहे, मी असंच समजते. आणि जेव्हा आपली पाळी येते ना, त्याच्या आधी आपल्याला समजणार आहे मैत्रिणींनो की आपली पाळी येणार आहे, आपली पिरियड येणार आहे. त्याच्या 2 दिवस आधी तरी तुम्ही निदान, तुमचं लक्ष नसणार कदाचित, पण भगवंताच्या जवळ तर असायला. माझ्या तर भगवंताजवळ, माझ्या अथांगजवळ मी गाय आणि वासरू ठेवतेच आणि पाण्याची बाटली भरून ठेवते. मला माहिती आहे आता माझे पिरियड येणार आहे, मी त्याआधी छोटीशी पाण्याची बाटली भरून ठेवते आणि गायसुद्धा ठेवते की भगवंत आपल्या पिरियडच्या दिवसामध्ये त्या गाईचं दूध घेईल आणि ते पाणी घेईल आणि साखर छोट्याशा वाटीमध्ये ठेवून द्यायची आणि ती झाकून द्यायची. आणि जर मी असं काही नाही करू शकली, माझं जसं तसं पडलेलं असलं तर मी शेजारच्या ताईला वगैरे त्या मामींना बोलवून घेते आणि त्यांच्याकडून ही सेवा करून घेते. तसं आपणही करायचं. भगवंत भुकेला तर आपण भुकेले. ज्याचं देवघर स्वच्छ त्याच्या घरामध्ये, त्याच्या जीवनामध्ये स्वच्छताच असते. आणि ज्याच्या देवघरामध्ये देव भुकेले असतात, ज्याच्या देवघरामध्ये घाण असते ना, त्याच्या जीवनामध्ये घाणच असते. आता किती लोक मला असंही बोलतात की हिला मुलबाळ नाही आणि ही किती लोक काय घरातलेच म्हणतात की भगवंताला, मला बाहेरचं कोणी बोललेलं नाही आहे, शक्यतो देव धर्माच्या बाबतीत मला घरातलेच लोक बोललेले आहे.
की एवढा देवदेव करते आणि देवतरीला काहीच देत नाही, देवाने मला खूप दिलेलं आहे. त्यांना हे कळत नाही, कारण सत्संगाचा अभाव त्यांच्यामध्ये आहे. थोडं थोडं सत्संगी लोकांमध्ये गेलं की आपल्याला कळतं. आपण आमचे मागच्या जन्माचे काही वाईट कर्म असतील की आम्हाला आता मुलबाळ नाही, आणि मुलबाळ नाही याला खूप काही गोष्टी कारणीभूत असतात, असं काही नसतं. आजकाल 10 जोडप्यांमध्ये 7 जोडप्यांना मुलबाळ नाही आणि 3 जोडप्यांना मुलबाळ आहे, हे कंडिशन आहे. आणि ते शेवटी पुण्यकर्म पण भगवंत आहे ना, भगवंताने काय दिलं नाही. प्रॉपर्टीवर भारी भरायचं नसतं. सोन्याच्या नगरीचा मालक भगवंत, माझा भगवंत सोन्याच्या नगरीचा मालक आहे. तुमची लाखोंची प्रॉपर्टी आहे. मी ज्याला माझा मुलगा मानते ना, तो सोन्याच्या नगरीचा मालक आहे. सोन्याच्या नगरीचा मालक आहे तो. तो मला काय देतो? तो मला हे देतो की खूप दुःख असूनही मी खूप आनंदात असते. पूर्ण 32चे 32 दात दाखवून दाखवून हसते. अजून काय पाहिजे? ही त्याची कृपा आहे. मी खूप हसते, मी खूप आनंदात राहते. मी खूप दुःख, माझ्या खूप खूप दुःख आहे प्रत्येकाला असतात, तुम्हाला आहे, मला आहे, मला सुद्धा खूप दुःख आहे. माझ्यामध्ये दुःख पचवण्याची ताकद माझा भगवंत देतो. आज मला माहिती आहे मी किती राग राग करते, किती चिडचिड करते, पण भगवंत तरी सुद्धा माझा राग, माझी चिडचिड सहन करतो. हे भगवंताने मला दिलेलं वरदान आहे. ही भगवंताची कृपा आहे. म्हणून आनंदाने राहा. आणि आज आता बाळकृष्णाचा वाढदिवस येत आहे, तर तुम्हीही तुमच्या बाळकृष्णासाठी खूप शॉपिंग करा. अजून करेल मी शॉपिंग, तुम्हाला नक्की दाखवेल. जय स्वामीनारायण, जय श्रीकृष्णा, राधे राधे, जय कष्टभंजन देव. कचरा गाडी आलेली आहे. <laughs>